नमस्कार माझ्या मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे पुण्यावरनं बोलतोय. गेले काही दिवसांपासून मी आपल्याला सांगितलेलं आहे की माझ्या मनात एक सारखं असं येतं की जे पूर्वीपासून आपल्या लहानपणापासून अनेक व्यक्ती या आपल्या वर्तमानपत्रांची काही उपयुक्त कात्रणं कापून ठेवण्याची आपल्याला सवय होती. बरोबर आहे का चुकीचं आहे? मला असं वाटतं की हे व्हिडिओ बघताना मराठी म्हटल्यानंतर बरेचसे लोक निघून जातात, हिंदी इंग्रजीवाले इथे काही थांबायला तयार नसतात. कारण मी असा अनुभव घेतलाय का कोण जाणे, पण माझ्या युट्यूब चॅनलमध्ये खूप प्रकारची व्हरायटी आहे, त्यामुळे ज्याला जे आवडतं त्याप्रमाणे ते थांबतात आणि त्याचा आनंद घेतात. मराठी भाषिक, मराठी नागरिक, मराठी समाजातल्या माझ्या मित्रमैत्रिणींना आणि बंधू भगिनींना माझी विनंती आहे की हा एक नवीन प्रयत्न आहे माझा, की एक प्रकारचं वर्तमानपत्राची कात्रणांचं डिजिटल फॉर्मॅटमध्ये रूपांतर करून ते युट्यूबमध्ये व्हिडिओ टाकायचे आणि त्याचे फायदे हे आपल्याला कालांतराने दिसणार आहेत. फक्त मला आता जे काही मिनिटं इथे थांबणार आहेत हा व्हिडिओ बघण्यासाठी, त्यांना एक विनंती आहे की त्यांना असं वाटेल काय सर आम्ही वर्तमानपत्रात वाचतो तेच तेच परत तुम्ही सांगता. नाही मित्रांनो, याच्यामध्ये आपण आपल्या स्वतःमध्ये एक जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि त्याचा फायदा हा आपल्याला सगळ्यांना कालांतराने मिळेल याची मला खात्री वाटते. फक्त आपल्या सगळ्यांचं प्रेम आणि सहकार्य पाहिजे. विशेषतः जे 2-5 लोक हा व्हिडिओ आता बघतायत त्यांना माझी नम्र विनंती आहे की ही संख्या सुरुवातीला व्ह्यूजची संख्या फक्त 50 असू शकते, पण मला विनंती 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 सारखी करत राहणार आहे मी, 50 ते लवकरात लवकर 500 व्ह्युअर्स झाले पाहिजेत, 500 चे 5000 व्ह्युअर्स झाले पाहिजेत आणि ते टिकून राहिले पाहिजेत, की ज्यायोगे आपल्याला पुढे या सगळ्या गोष्टींचा कालांतराने कणकणाने फायदा मिळण्याची शक्यता आहे. आजचा विषय कात्रणाचा आहे की पादचारी मार्गांवरती कॉंक्रिट टाकू नका. हा तुम्हाला फुटपाथ दिसतोय, या फुटपाथवरती कॉंक्रिट टाकायचं नाही आपल्याला. तर ते कॉर्पोरेशन काय म्हणते बघूया. आणि अनधिकृत होर्डिंग्स, हा तर मला वाटतं गेले काही दिवसांपासून तो जिथे बॉम्बेला मोठा अपघात झाला त्याच्यानंतर हा प्रश्न गाजतोय. तर आता एक बातमी अशी की आदेशाला केराची टोपली दाखवण्यात आली. बघा कसं प्रकारचं वाक्य आहे. तर हे वर्तमानपत्राची कात्रण -डिजिटल फॉर्मॅटमध्ये डॉक्टर देशपांड्यांचा नवीन उपक्रम आहे. कृपया आपल्या सहकार्याची, मदतीची मी विनंती आणि अपेक्षा करतो आहे. हे केवळ आपल्याला व्ह्यूजची संख्या वाढायची नाहीये, तर त्याच्यामध्ये प्रेरणा द्यायची देशपांडे सरांना की ठीक आहे बाबा, आम्हाला पटलंय, आम्हाला मधनं मधनं ते बघायला, रेफरन्स घ्यायला आवडेल, तुम्ही चालू ठेवा. कृपा करून इथे आत्ता जो व्हिडिओ बघताय 2-5 मिनिटं, त्यांनी कृपा करून कॉमेंट बॉक्समध्ये निदान सर चालू ठेवा, बंद करू नका, टेन्शन घेऊ नका, व्ह्यूज किती येतात असं मला सपोर्टिंग काहीतरी बोला, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. हे संवेदनशील नागरिकांसाठी मी करत असलेली धडपड आहे. अर्थात याचा आपल्या सर्वच पक्षांच्या लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा करायचा आहे. मी हे काम कोणत्या पक्षा, धर्मा, जातीसाठी करत नाही आहे मित्रांनो. मी कोणाचाही फॉर नाही, कोणाचाही विरोध नाही आहे. हे पहिलं वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये लक्षात ठेवा. कोणाच्याच माझा काही देणं घेणं नाही आहे. नगरसेवक, आमदार, खासदार, आता तुम्ही म्हणाल की इथे फरक काय आहे, तर नगरसेवक, आमदार, खासदार म्हणजे निवडून आलेले आहेत ते, पण आता जेव्हा कॉर्पोरेशनच्या आमच्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घालतील, विधानसभेच्या तर आधी येतील एखाद्या वेळेला, या सगळ्या ठिकाणी परत ही मंडळी आपल्याकडे येणार आहेत. म्हणजे काही लोक ऑलरेडी असतील आमदार, खासदार, नगरसेवक आणि काही होऊ इच्छित असतील. या सर्वच पक्षांच्या सर्वच लोकप्रतिनिधींना आपण हे विषय जे आहेत ते वारंवार देशपांडे सरांचे व्हिडिओ शेअर करून म्हणा, दाखवून म्हणा, चर्चा करून बोलायचे आहेत. की मला असं एक बघा, मी प्रत्येकात काहीतरी मतं मांडत जाणार आहे आणि हा तर मला वाटतं मी स्लाइड जी आहे ती प्रत्येकात दाखवीन आपल्याला. माझी अशी इच्छा आहे की या प्रत्येकाची नगरसेवक, आमदार, खासदाराची एक वेबसाईट असावी. आता हे डिजिटलचं युग आहे ना, आपण एकदा माननीय पंतप्रधान आणि सगळे टॉप टू बॉटम हे लोक मानतात ना की बाबा आता भारत हा तंत्रज्ञानामध्ये आघाडी घेतोय म्हणून, मग आपण का नाही प्रयत्न करायचा? हा, सामान्य माणसं सुद्धा अलीकडे मोबाईलवरती बोलतायत, तुम्ही रील्स पाहतात, फेसबुक पाहता, सगळं करता. मग हे तर आमचे लोकप्रतिनिधी आहेत, यांनी स्वतःची वेबसाईट का नाही डेव्हलप करायची? 100 बक्कळ पैसा या लोकांकडे, काही लागत नाही त्या साईट डेव्हलप करायला, फक्त इच्छा लागते. त्याच्या जोडीला 24/7 या लोकांची स्वतःची कॉल सेंटर्स असावी, अशी एक अभिनव कल्पना आहे. तर त्याच्यात बरेचसे लोकांच्या प्रतिक्रिया असतात, सर काही काय बोलता हो तुम्ही, असं काय शक्य झालंय का कधी? जे होईल न होईल, पण आपण आपल्या मनातली इच्छा मांडत राहणं आणि कधीतरी ती स्वप्नवत जरी वाटली आपल्याला, पुढे एखाद्या प्रत्यक्षात सुद्धा येईल. आणि प्रत्येक वॉर्डमध्ये या लोकप्रतिनिधींनी छोटं छोटं सरकार चालवावं अशी एक अभिनव कल्पना माझी. ज्याला ज्याला हे माझे म्हणणं पटतंय त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये कृपा करून आपले प्रतिक्रिया आणि प्रतिसादाची मला खूप अपेक्षा आहे. तुम्ही मला व्हॉट्सअप सुद्धा करू शकता, व्हॉट्सअपचा नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. विशेषतः मला असं म्हणायचं की आपले दैनंदिन ज्या गोष्टी आहेत, वीज आहे, पाणी आहे, रस्ते आहे, वाहतूक आहे, सुरक्षा आहेत, अशी महत्वाचे खाती या नगरसेवकाकडे खाती प्लस त्याचे अधिकारी असले पाहिजेत. त्यांचं वैयक्तिक, कॉर्पोरेशनचं नाही बोलत आहे मी, आमदाराकडे अशा प्रकारची खाती आणि अशा प्रकारची माणसं असली पाहिजेत, त्यांनी बेकारी दूर होईल, लोकांना त्यांनी कामधंदे द्यावेत. अनेक लोक इच्छुक आहेत त्यांच्याबरोबर काम करायला. खासदारांकडे कार्यकर्ते ज्यांचं जाळं असतं ना, तर नेटवर्किंग आपल्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक आहेत. तर यांनी अशा प्रकारच्या जर योजना चालू केल्या तर मला असं वाटतं त्याचा फायदा होईल. आता हे लक्षात घ्या मित्रांनो, मी कोणी काही फार मोठा पत्रकार किंवा शिक्षित पत्रकार वगैरे नाहीये आणि मी मुख्य मेडिकल डॉक्टर आहे. पण एक लक्षात घ्या की अलीकडे काय होतं माहिती का, ते अनेक मराठी तोरस्करांपासून अनेक लोक आहेत, अगदी सगळ्या लोकांना नावं घेत नाही कोणाचंच, पण या सगळ्या लोकांच्या मध्ये सातत्याने जास्त पॉलिटिकल सगळा हा अँगल असतो बोलणा चालण्याचा. माझा तसा कधी नसल्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. मला संबंध आपल्या दैनंदिन अडीअडचणीशी आहे आणि त्याच्याकरता मला तुमची साथ पाहिजे आहे की तुमचं याच्या बाबतीतलं मत काय आहे. पुढच्या पानावरती मी जातो. इथे बघा, पादचारी मार्गांसाठी कॉन्क्रीट वापराला बंदी आता घातली आहे. आणि काय लिहिले वाक्य बघा, महानगरपालिकेला अखेर जाग आली. आणि काय केलं, पेव्हिंग ब्लॉक बसविण्याचा पथ विभागाचा आदेश. आपल्या माहितीसाठी थोडं हे मोठं करू का मी? हा, हे बघा थोडं मोठं झालं बघा, मगापेक्षा वाचता येते ना, येतं, नक्की येते तुम्हाला, मोबाईलमध्ये सुद्धा वाचता येईल. पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यासाठी शहरामध्ये जागाच नाही, त्यामुळे पाणी रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळे गंभीर समस्या निर्माण झाल्याने महानगरपालिकेने स्वतःमध्येच सुधारणा करण्याला सुरुवात केली आहे. शहरांमध्ये नवीन पादचारी मार्ग तयार करताना जेव्हा केव्हा नवीन मार्ग असतील सिमेंट कॉन्क्रीटचा वापर करण्याला बंदी घातली. त्याच्याऐवजी मुरुम आणि खडी टाकून त्यावर पाणी शोषून घेणारे पेव्हिंग ब्लॉक्स बसविण्याचे आदेश पथ विभागाने काढले आहेत. आता याच्यावरती मी काय लिहिलं बघा वरती, वाचा वाचा. आधीच्या झालेल्या चुकांना शिक्षा काय? नगर विकास जे काही खातं असतं, हा, ज्याला आपण अर्बन काय, मला काही शब्द नीट नाही, टाउन प्लॅनिंग म्हणतात नाही का, शहर निर्माण, शहर रचना. कुठे कॉर्पोरेशनची ही खाती, कुठे त्यांचे ते अधिकारी, कुठे त्यांचे ते इंजिनियर्स, नावं कळतील का आम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती? आणि मग ज्यांनी ऑलरेडी या कशाचा मागचा पुढचा विचार न करता सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनवून टाकले, पाणी शोषणाला जागा नाही, हे त्या लोकांना समजा कळलं नसेल, लक्षात घ्या. मला काय म्हणायचंय, आपण साध्या साध्या चुका झाल्या तरी आपल्या जिकडे तिकडे शिक्षा शाळेपासून सगळीकडे होते की नाही? मग या ज्यांच्या चुका ज्यांच्या हातून झाल्या त्या काळचे ते कोण जे अधिकारी असतील, अहो सर कसे भेटतील, ते रिटायर्ड झाले. अरे रिटायर्ड झाले म्हणजे, पण त्या काळचं जे काही यंत्रणा असेल त्याच्या बाबतीत तुम्ही पनिशमेंट. अहो अलीकडे तुम्हाला सांगतो, सरकारी नोकऱ्यांमध्ये पूर्वानुमानी असं काहीतरी ते तुमचा प्रमोशन सुद्धा म्हणजे कमी करतात. त्याला इंग्लिश शब्द मला पटकन लक्षात नाही, तुम्हाला माहिती असेल तर मला सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. हा, ते अवनती करतात. पदोन्नती जशी असते प्रमोशन, तसं पद अवनती सुद्धा होते. तसं या संबंधित ज्यांनी कोणी या गोष्टी चुकीच्या केल्या त्या त्या काळात त्या त्या वेळेला, त्याचं काय पुढे करू, असं करू, तसं करू, मला नाही पटत आहे. चुकांना शिक्षा झालेली आम्हाला ट्रान्सपरंटली कळली पाहिजे. नाही आम्ही ते RTA म्हणजे RTAचा रिस्पेक्ट आहे मला, माहितीचा अधिकार. अहो किती वेळा मी प्रत्येक व्हिडिओत बोलतोय, का आम्ही हे करायचं काम? माहितीच्या अधिकारात तुम्ही विचारा कोणाला शिक्षा झाली. काय तेवढाच उद्योग आहे मला. मला माझे मेडिकलचे बाकीचे व्हिडिओज आणि हे नाही करायचं, कन्सल्टिंग नाही करायची. तर हे लक्षात घ्या, प्रत्येकाने मला याच्यावर प्रतिक्रिया द्या. यापुढे पादचारी मार्गांचे काम करण्यासारखी पूर्वगणनपत्रक तयार करताना त्यात PCC आहे ते केमिकल शब्द साहित्य न वापरता GSB आणि WMM हे साहित्य वापरण्यात यावे. हा बघा, हे सगळं आपल्या वर्तमानपत्रातल्या बातम्या चांगल्या असतात, सगळी वर्तमानपत्र चांगली आहेत, पण आपण शेवटी हे सगळं रद्दीत देतो. कारण का? Public memory is a short term memory. आणि यालाच माझा आक्षेप या डिजिटल माध्यमातून मी घेणार आहे की माझी मेमरी कमी आहे मला मान्य आहे, पण आता मी युट्यूबला टाकलोय, परत कधी मी रेफरन्स काढून बघू शकतो. मी आता मला तर वाटतं प्लेलिस्ट सुद्धा मला बऱ्याच लोकांनी खाजगीत सांगितलं की सर तुम्ही प्लेलिस्टचं थोडंसं एक वेगळंच सदर चालू करा.
असंच म्हणा त्याला, काय पेपर कटिंग डिजिटल असं नाव खूप लोकांनी सुचवलंय मला. तर असं तिथे तुमच्या प्लेलिस्टमध्ये दाखवा पेपर कटिंग डिजिटल, आम्ही त्याला क्लिक करत जाऊ आणि तिथले व्हिडिओ आम्ही त्या आमदार, खासदार, नगरसेवकांना पाठवू. आता बघा, पावसाळी वाहिन्यांचे चेंबर घेताना पाणी जमिनीत मुरण्यासाठी बोर होल्स घेण्यात यावे भविष्य, त्यामुळे भूजल पातळी वाढेल आणि पाण्याचा निचरा होण्याला मदत होईल. चांगली गोष्ट आहे. पण आधीच काय, दोन दुभाजकांमध्ये दुचाकी जाऊ शकणार नाही याची काळजी घेऊन थोडंसं अंतर ठेवावं. आता हे कुठे ठेवणार, कधी ठेवणार? आम्ही 6 महिन्यानंतर आम्हाला फॉलोअप पाहिजे तुमच्या वेबसाईटवरती कॉर्पोरेशनच्या, हा, कारण हा तर पेपर काय तेव्हा मला कोणालाच कुठे मिळणार, कोण नाही मिळतो. हे लक्षात आलं का? दुसऱ्या बाजूला जाऊन वाहू शकेल. दोन्ही बाजूंचे रस्ते एकाच पातळीवर नसल्यामुळे अशा वेळी दुभाजकातील जागेतून हे काढून जाण्यास मदत होईल. आता माझं इथे लिहिले बघा, 6 महिन्यानंतर ही गोष्ट वेबसाईटवर टाका तुम्ही. काय झालं याचं बाबा? मी फॉलोअप पत्रकारिता या संदर्भात जरा जास्त विचार करू. पुढचं बघा, काय दणदणीत आणि सणसणीत चीड आणणारी बातमी, होर्डिंगचा अहवाल. बघा मी लिहिल्यावरती फॉलोअप पत्रकारिता आवश्यक आहे. आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली. My God, how what a daring ना. हा, कशी हिंमत आहे बघा या अधिकाऱ्यांची. काय म्हणले बघा, शहरातील सर्व होर्डिंगचे फोटो काढून बरं का त्याचा लेखी अहवाल 8 दिवसात सादर करण्याचे आदेश महापालिका आयुक्तांनी आकाश चिन्ह, एवढा अवघड शब्द आहे, आकाश चिन्ह निरीक्षकांना दिले होते, सुपरवायझर्स. हा, पण त्या आदेशाकडे आकाश चिन्ह निरीक्षकांनी दुर्लक्ष करत अहवाल सादर केल्या नसल्याचे समोर आले आमच्या सकाळच्या बातमीदारांना. केवढी हॉरिबल न्यूज आहे ही. हा, आणि असं नाही तळपायच्या मस्तकाला जात, म्हणजे डेअरिंग बघा ना. आपल्याला वर्गामध्ये सरांना काही प्रश्न विचारताना आपली घाबरगुंडी उडते. मी नोकरी करताना प्रोफेसर असताना आम्ही प्राचार्यांना घाबरायचो, इथे कोणाला तर काही घाबरायचा प्रश्नच येत नाही. घाटकोपर येथे होर्डिंग पडून झालेल्या दुर्घटनेनंतर पुणे महानगरपालिकेने नियमबाह्य होर्डिंगवर कार्यवाही करण्यास सुरुवात केली होती, बरं का, होती. काही दिवस कार्यवाही केल्यानंतर मोहीम थंडावली. कारण का, आपली सगळ्यांची तुमची आमची शॉर्ट टर्म मेमरी, पेपर गेले रद्दीत आणि यांचा आदेश गेला केराच्या टोपली. त्यामुळे इथे दिले बघा त्यांनी, प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील होर्डिंगचा अहवाल प्रशासनाकडे सादर होणे आवश्यक होते, पण 8 दिवस उलटून गेले तरी एकाही क्षेत्रीय कार्यालयाचा, बरं का, काय वाक्य बघा, अहवाल प्राप्त झालेला नाही. काय करणार आमचे नगरसेवक, आमदार, खासदार? आत्ता आजच्याच बोला, लगेच पाठवा तुम्ही व्हिडिओ, विचारा त्यांना काय करतात आमचे आमदार, खासदार आणि नगरसेवक या बातमीवरती. आणि पुढे काय केलं माहिती का, फार गंमतशीर बातमी बरं का.
मी अजून एक या बाबतीत सूचना केली की हे जे होर्डिंग्ज आहेत ना, या वॉर्डची रचना आपल्याकडे सगळे कॉमन आहे की नाही, आपण जिथे बूथवरती जातो मतदान करतो, तर त्या त्या वॉर्ड वाईज या वेबसाईटवरती कॉर्पोरेशनच्या वॉर्ड वाईज म्हणतोय, वॉर्डच्या अनुसार त्यांनी त्या सगळ्याची माहिती द्यावी. होर्डिंग्सचे नंबर्स टाका, त्याखाली नंबर असलाच पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं जाताना एखादा दिसला की याचा मी नंबर बघणार बरं का, समजा 5 नंबरचं होर्डिंग आहे माझ्या गोखलेनगर एरियामध्ये, या 5 नंबरच्या होर्डिंगमध्ये वेबसाईट जाऊन बघणार की याचे अथोराइज्ड आहे का अनऑथोराइज्ड आहे, त्याचं स्टेटस काय आहे, समजा अनऑथोराइज्ड आहे तर पाडलं का, कधी पाडणार, ही सगळी माहिती मला ऑटोमॅटिक ट्रान्सपरंटली मिळाली पाहिजे. तिथे परत माहितीचा अधिकार 10 रुपयाचा पेपर स्टॅम्प नको, हे मला या व्हिडिओज मधनं सांगायचंय. आणि शिक्षा काय बघितली का यांना, क्षेत्रीय कार्यालयाचे म्हणे अधिकार छाटणार. क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त, परिमंडळाचे उपायुक्त यांच्याकडून होर्डिंगला परवानगी देताना नियमांचे उल्लंघन करत आहेत. उल्लंघन करत आहे, शिक्षा काय बोला ना, कोणी केलं, कधी केलं, शिक्षा काय दिली, हे आम्हाला कळलं पाहिजे ना सामान्य माणसाला. तुमचं गुफ्तगू चाललंय, आमचे बातमीदार उत्तम आहेत सगळ्या वर्तमानपत्राचे, ते जातात बिचारे, धडपडतात, माईक धरतात समोर, बातम्या काढतात, त्यापर्यंत आमच्यापर्यंत येतात त्या. हा, पण आमच्या सामान्य माणसाला ही बातमी सातत्याने पण आली की आम्ही तेवढ्यापुरती वाचतो. आमच्या घरात समाजामध्ये कट्ट्यावरती डिस्कशन होतात, नाही जाऊ दे मरू दे ना, आपल्याला काय पडले, आपलं आपलं काम बरं आपण बरं. ही सर्वसामान्य कॉमन मॅनची कथा आहे. या कॉमन मॅनच्यासाठीच हे आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. त्यामुळे अपघाताची संख्याही वाढत आहे, सगळं मान्य आहे त्यांना बरं का. अधिकारांचे विकेंद्रीकरण केले तरीही कारभारात सुधारणा होत नसल्याने आता काय ठरवलंय बघा, काय ठरवलंय त्यांनी बघा, थोडंसं हे मी बाजूला घेतो बघा. हा, काय केले त्यांनी, आता होर्डिंगच्या परवानगीचे अधिकार उपायुक्त, आकाशचिन्ह विभाग किंवा थेट अतिरिक्त आयुक्तांच्या अधिकाराखाली होणार असल्याची शक्यता अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. जो काम करत नाही त्याच्यावरनं दुसरीकडे शिफ्ट करायचं काम फक्त. अरे तो का नाही करत बाबा, तुझी काय अडचण आहे, हा कुठे ज्ञानबाची मेख आहे ती, हे सगळं आपण सगळ्यांनी मिळून ते ठरवायला पाहिजे. माझ्या मित्रांनो, अशा प्रकारचे जर तुम्हाला असं वाटत असेल की सरांनी वर्तमानपत्राची कात्रण -डिजिटल फॉर्मॅटमध्ये ठेवावीत, ती त्यांच्या युट्यूबवरती असावीत आणि त्यांनी अधिकाधिक दररोज सुद्धा एक बनवायला व्हिडिओ हरकत नाही, तर तुमच्या गायडन्स शिवाय, तुमच्या मार्गदर्शनाशिवाय, तुमच्या सपोर्टशिवाय मला असं काही वेळेस असं वाटतं कशाला आपण हे सगळे उपद्व्याप करतो, काय याचा फायदा होणार आहे. बघा माझं नीट वाक्य आहे का, असं नैराश्य येऊ नये असं वाटत असेल तर कृपा करून तुमची प्रतिक्रिया मला जरूर द्या. तुमचे उमेदीचे जे काही असे दणकट शब्द असतील त्याच्यामुळे मी अशा प्रकारे क्लिपिंग्स डिजिटल फॉर्मॅटमध्ये जरूर मेंटेन करण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गप्पांना सुरुवात करूया. धन्यवाद.